नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका तुम्हा सर्वांचं प्रियंकाच्या सवारीमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखात जावो, आनंदात जावं आणि तुमच्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण होत. तर मैत्रिणींनो, प्रियंकाच्या सवारीमध्ये आज माझा पहिला ब्लॉग अपलोड होईल. तर अपलोड झाल्यावर तुम्ही बघालच, मी फर्स्ट टाईम ब्लॉग अपलोड करते. जर माझ्याकडून काही चुकत वगैरे असेल तर कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज माझा पहिला ब्लॉग असल्यामुळं मी जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि काही चुकत वगैरे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हो, आणि आज पहिला ब्लॉग असल्यामुळे मी थोडी घाबरतही आहे आणि नर्वसही आहे. पहिल्यांदा फर्स्ट टाईम असं काहीतरी करत आहे की मी कॅमेरा फेस करत आहे. तर बघू शकता, आज मी वेअर केलेला आहे आलिया कटचा ड्रेस. तर कसा दिसत आहे हा पण नक्की कमेंटमध्ये सांगा, कमेंट करून. हो, आणि आज आमच्या महिला बचत गटाचा हळदी कुंकाचा प्रोग्राम आहे. तर मी जमेल तेवढं. तर आज आम्हा सर्व महिलांचं असं ठरलेलं आहे की वेलवेटच्या साडीची नऊवारी वेअर करायची. तर बघू, आता माझ्याकडे तर नाही आहे, पण जर जमलं तर आम्ही जाणारच आहोत घ्यायला. जर गेले तर तिथलं पण. तर मैत्रिणींनो, माझी अशी इच्छा आहे की प्रियंकाच्या सवारीमध्ये खूप साऱ्या आपल्या मैत्रिणी एकत्र येवो आणि मला पण सपोर्ट होईल तेवढाच. आणि तुमच्या कमेंटनी मी तुमच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय जे कमेंट असतील त्या मला कळवा, तुमच्या कमेंट नक्की. आणि काय असेल चेंजेस करायचे हे तर मला सांगा, तसं मी करेल. तसं सुरुवातच आहे, पण ठीक आहे, चला.